ऑगस्टला भुरकवडी फाटीव एक एक दुसरा एक बैल असं मैदान पडले. हे मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय मित्रांनो. तर हे मैदान कशा निमित्त घेतले?
हे मैदान लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त, 105व्या जयंतीनिमित्त हे मैदान आहे.
किती वर्षाची परंपरा आहे तुमची?
ह्या मैदानाला जवळजवळ 22 वर्षाची परंपरा आहे.
22 वर्षाची परंपरा आहे.
हा, 22 वर्ष झालं मी जयंतीचं मैदान घेतोय.
बरं, बक्षीस कसे आहेत?
बक्षीस प्रथम क्रमांक 71,000 रुपये आणि मानाचा बकरा, ढाल, सिल्ड, फेटा. द्वितीय क्रमांक 51,000, ढाल, सिल्ड, मानाचा फेटा. तिसरा क्रमांक 31,000, ढाल, मानाचा फेटा. 4 नंबरला 21,000, 5 नंबरला 15,000, 6 नंबरला 10,000 आणि 7 नंबरला 7,000 आणि मानाचं पेटन, ढाल अशी बक्षीस आहे ती.
आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 800 रुपये आहे.
आणि हे मैदान अखिल भारतीय नियमानुसार कसं?
मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं जे आता नियम निघणार आहे तो 16 तारखेला, त्या नियमानं आणि शासनानं घालून दिलेलं नियम, या दोन्ही नियमाचं पालन करून हे मैदान होणार.
मला सांगा, ही एक फाटी म्हणजे एक देवानं दिलेली देणगी आहे एक तुम्हाला भुरकवडीकरांना किंवा आजूबाजूच्या गावाला. तर आजूबाजूची म्हणजे इथं जित्रा वगैरे चरते ती किंवा त्यासाठी काय सांगताल? ही चांगली फाटी आहे आणि ह्या फाटीची व्यवस्था कायमस्वरूपी चांगली राहावी.
नाही, या फाटीचं म्हणजे काय आहे वैशिष्ट्य, म्हणजे असं आहे, सगळ्या महाराष्ट्राला ही फाटी माहित आहे, कशी आहे, काय आहे, काय नाही, ही काय सांगायची गरज नाही. आता इथं काय होते, जनावर माळरान असल्यामुळे, मोकळीकडे सगळीकडे माळरान असल्यामुळे इथं या व्यावसायिकांपासून एक जरा वाय जरा इथं काय झालेलं आहे, कचऱ्याचा जरा हे आहे. तर त्या माझं एकच व्यावसायिकांना फक्त एवढंच सांगणं आहे की जो आपापला कचरा आहे किंवा आपापलं जे काय खाद्य आहे ती फक्त आपापली सोय करायची, एवढंच मी सांगू शकतो त्यांना.
आणि पुढच्या साईडला बैलाला दुखापत होणे किंवा तेल वगैरे बसते असं अनेक प्रकारे झाले, त्यासाठी काय केले काय?
त्यासाठी म्हणून तर त्यासाठी असा विषय आहे की जी व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना मी आता इथं आखून देणार आहे. ह्याच्या आपल्या निकाल रेषेच्या मागं, दोन्ही साईडला निकाल रेषेच्या मागच ते आपली व्यावसायिकांनी आपल्या व्यावसायिकाची सोय करायची, जेणेकरून बैलवाल्याला पुढे कुठला त्रास झाला नाही पाहिजे, त्या ड्रायव्हरला कुठला त्रास झाला नाही पाहिजे, तुमचं नुकसान कोणाचं झालं नाही पाहिजे. ह्याच्यासाठी मी निकाल रेषेच्या मागच दोन्ही साईडला व्यावसायिकांना आखून देणार आहे. त्यातच आपला व्यवसाय मांडायचा.
बरं, काय सांगताल ह्या मैदानाविषयी काय सांगताल?
<clears throat> सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की भुरकवडी फाटी कशी आहे.
ह्या फाटीवर जितकं जास्तीत जास्त बैलगाडी मालक येते ती सगळ्यांना माहिती आहे, पळायला रान एक नंबर असल्यामुळं वासरांच्यासाठी दुसरं मैदान ह्यासाठी संजभावना घेतलंय की दुसऱ्या मैदानाला 100% प्राधान्य भेटेल आणि दुसरं इथून टॉपचं दुसरं उदयास येतील.
आप्पा, कुठंतरी आदत आणि ओपन आणि आदत ही मैदान जास्त होती, दुसरे मैदान होत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्याचं मरण होतंय कुठेतरी की बाबा ओपन मध्ये पळायला जावं तर तिथं हे होत नाही आणि आदत मध्ये घेत नाही.
आता झालेलं एक आहे की सगळीकडे बघितलं तर बैलगाड्या भरपूर झालेल्या आहेत. म्हणजे जर का एकत्र मैदान घेतलं तर ते मैदानच पूर्णत्वास जाणार नाही. म्हणजे लिमिटेडच नोंद घ्यावी लागेल किंवा काय सगळ्यांना. तर त्यासाठी बाबा आदत, दुसरं आणि ओपन अशी कॅटेगरी केली आणि त्यात आदतची मैदान भरपूर होतात, ओपनची होतात, पण दुसऱ्याची होत नाहीत. म्हणून आता दुसऱ्याचं मैदान हे अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ खटाव यांच्या वतीने घेण्यात आलेले आहे.
बरं, काय या फाटीविषयी काय सांगचाल आप्पा?
फाटी आता सांगायसारखं या फाटीबद्दल काहीच नाही, कारण सगळा महाराष्ट्र इथून पळून गेलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे या फाटीबद्दल. पळायला अडचण नाही, पुढे उभं राहायला अडचण नाही, काही नाही.
ही जे नियम घालून दिलं तर अखिल भारतीयनं त्याचा भरपूर फायदा होतो.
नियमामुळं आज बैलगाडी शर्यत क्षेत्र हे कोणत्या लेवलला आलंय हे सगळ्यांना माहिती आहे. जे आम्ही जुनी मैदानं खेळत होतो त्यावेळेला सुटीपासून म्हणण्यापेक्षा लॉटपासून जो त्रास होत होता बैलगाडी मालकांना तो आता होत नाही. पूर्णपणे सर्व पारदर्शक होते आता.
आता इथं त्या दिवशी मैदानावर तुम्ही सगळे असणार आहे, तुमची कमिटी?
हो, नक्कीच.
तुमच्या साईडला वगैरे काय कुठं काय आता खांदलं वगैरे काय आहे काय?
तसलं कुठंही ह्या पाटीला म्हणजे असं कुठलाही डबरा खाणं बिणं असलं काय नाही. कुठं काय आपल्या वगळ वा विहीर ओढा असलं काय देखील म्हणजे अपघातासारखं या पाटीला काहीच नाही, कारण महाराष्ट्र ह्या पाठीवरनं पळून गेलेला आहे.
अडचणीचा विषय नाही.
अडचण ही कसलीच नाही. गेल्या वर्षी अख्ख्या महाराष्ट्रातली जी टॉपची बैल आहे ती सगळी टॉपची बैल माझ्या ह्या मैदानाला गेल्या वर्षी इथं पळून गेलेली आहे ती. त्यामुळं सगळ्या लोकांना माहित आहे की पाटीला काय पुढं माग आजूबाजूला कसलीही कुठलीही अडचण नाहीये. आणि मैदान हे रस्त्याच्या कडेला असल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे ही फाटी कशी आहे आणि काय आहे.
सर्वात महत्वाचं मैदानच नाही तर इथं रोज 50-50 जण येऊन फेरे टाकतात सातारा जिल्ह्यामधून. पाक सातारपासून इकडून कराडवरून माणसं इथे येतात आणि ह्या फाटीला फेरे टाकून जातात. का तर फाटी ही इतकी चांगली आहे म्हणून. त्यामुळे
सगळ्यात महत्त्वाचं, त्या साईडला बघा, फिरवा कॅमेरा तिकडे, म्हणजे अजून मला वाटतंय पळून अजून चालूच आहे फेर टाकायचं. आता आपण थांबली म्हणून थांबली. बरं, फाटे किती आहेत आता एकूण किती फाटे आहेत?
फाट्या एकूण आहे त्या इथं 11. हा, 11 फाट्या आहेत त्या. फक्त आता बैलगाडी मालकाने आपल्याला सहकार्य करायचं आणि जास्तीत जास्त आपली ऑनलाईन नोंदणी 19 तारखेपर्यंत करून सहकार्य आम्हाला करावं, एवढीच मी बैलगाडी मालकांना.
नोंद चालू झाली आता?
आजपासून नोंद चालू झालेली आहे. आज 14 तारीख आहे. 14 तारखेपासून नोंद 19 तारखेपर्यंत नोंद ही आपली राहणार.
19ला online lot.
Online lot संध्याकाळी 8, 8:30 वाजता 19 तारखेला ऑनलाईन लॉट निघणार आहे.
आता आप्पा, कालच्या मीटिंग मध्ये नियमावली ठरली, ती कसं आहे ह्या मैदानाला ती लागू होती?
ह्या मैदानाला 100% ती नियमावली लागू होणार, कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सांगितले 15 तारखेनंतर जी मैदानं होतील त्या मैदानाला नवीन नियमावली लागू होईल.
बरं, आता मग लिमिटेड मला वाटते मग 8 8 न बक्षीस किती आहे?
तो नियम जो आहे बाबा त्या दिवशी मीटिंगमध्ये घेतलेला आहे की बक्षिसांची संख्या जेवढी असेल तेवढ्यांनीच गट पळले जातील. म्हणजे तुमची बक्षिसाची संख्या जर 10 असेल तर गट हे 10नी घ्यायची मुभा आहे आयोजकांना. आता संजूच्या मैदानात गट 7ने आहेत, तर ते 7ने तर तो एक बक्षीस वाढवलं जाईल, म्हणजे गट 8नेच पळतील. 8 7 56 अशा 560 गाड्याच मर्यादित होतील. इथं 11 फाट्या असल्या तरी 10नी गट पळणार नाहीत, गट हे 8नीच पळतील.
बर, म्हणजे.